नमस्कार. वंदनीय दादांना आपण सगळ्यांनी प्रत्यक्ष रूपात बघितलं नसलं तरी दादांचं अस्तित्व आपल्याला आपल्या आयुष्यात जाणवत असतं. प्रत्यक्षपणे आपल्याला हळूवार जो आनंद देत असतो तो वारा आपल्याला दिसत नसला तरी त्या वाऱ्याची झुळूक आपल्याला जाणवते. तसंच दादांचं अस्तित्व आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आहे. आपण सर्वांनी आपल्या अनुभवातले दादा जाणले आहेत किंवा आपण पुस्तकांमधून जे वाचले आहेत तेवढेच दादा आपल्या सर्वांना माहिती आहेत. पण कार्याच्या सुरुवातीपासून दादांसोबत जे सेवक होते त्यांनी जेवढं जवळून दादांना बघितलं आहे, त्यांना जो दादांचा सहवास लाभला आहे तो सगळ्यांनाच लाभला असं नाही आणि सगळ्यांना अनुभव पण सारखेच आले असंही नाही. दादांचे विविध पैलू आपल्याला या सर्वांशी आपण जेव्हा प्रत्यक्षात भेटू तेव्हा कळतात. पण सगळ्यांनाच जे ज्येष्ठ सेवक केंद्रप्रमुख आहेत त्यांना भेटणं शक्य नाही. तेव्हा ज्या गोष्टी आपण पुस्तकात नाही वाचल्या पण ज्या गोष्टी या सगळ्यांच्या हृदयात कायमच्या कोरल्या गेलेल्या आहेत असे अमृतानुभव, आपल्याला माहीत नसलेले दादा, दादांच्या आठवणी या सर्व भक्त भाविकांपर्यंत पोहोचाव्यात या दृष्टीनं गुरुसंवाद ही मालिका आम्ही आपणासमोर प्रस्तुत करीत आहोत. या मालिकेमधून आपण न ऐकलेले, आपल्याला माहीत नसणारे वंदनीय दादांसोबतचे या सर्वांचे सुखद क्षण अशा सर्व ज्येष्ठ गुरुबंधू भगिनी आणि केंद्र प्रमुखांकडून घेतलेल्या या मुलाखती आपण सर्वांना मार्गदर्शक आणि येणाऱ्या तरुण पिढीला प्रेरणा देऊन प्रोत्साहित करून कार्य पुढे नेण्याला निश्चितच मार्गदर्शक ठरतील. या सर्व मुलाखती या चॅनलवर आपणास बघायला मिळणार आहेत. तेव्हा या अमृतानुभवांचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही आपण सर्वांना विनंती. शुभम भवतु.
गुरुसंवाद या मालिकेतील आजची मुलाखत आहे दादांच्या सहवासात राहिलेले सगळ्यांचे लाडके आणि सगळ्यांच्या कायम आठवणीत असणारे श्री मधुकाका पेंढारकर यांच्या पत्नी श्रीमती सुनीता पेंढारकर यांची, जी रेकॉर्ड करण्यात आली आहे कराड येथे. तर ऐकूया पेंढारकर काकूंचे अनुभव कथन.
तुम्हाला आत्ता विचारतोय.
हा. म्हणजे यांचा पेपर झालेला आहे, तुमचा पेपर आहे आता आणि थोड्या वेळाने यांचा आहे. प्रश्नपत्रिका आधीच दिलेली आहे.
तुम्ही शिक्षकांचे प्रश्नपत्रिका घेताय.
कॉपी करायचा काही चान्स कॉपी करायचा चान्स नाही.
नाही, तसा थोडासा आता काकूंना मिळाला का की शेवटी शेवटी काही उत्तर, हिंट्स जे म्हणतात ना,
बोला.
हां.
हिंट्स मिळाले. सुरू करायचं? काकू, तुमचा दादांच्या कार्यात जेव्हा भेट केव्हा झाली दादांची तुमची? काय 1967 साली.
67 साली.
आणि काय तुमचा अनुभव, काही एखादी आठवण सांगा ना एखादी.
ते आमच्याकडे उतरत असत ना, म्हणजे 5-6 वर्ष जवळजवळ आमच्याच घरी उतरत असत.
हां.
आमच्याच खोलीत झोपत असत.
हं.
म्हणजे आम्ही मग त्यावेळेला वेगळ्या खोलीत झोपायचो. आणि त्यांचे अनुभव म्हणजे मला स्वतःला आलेला एक अनुभव सांगते.
हं.
त्यांच्या मुलाखती वगैरे सगळ्या मी ऐकलेल्या आहेत, रात्री 3-3 वाजेपर्यंत जागून.
हं. हं.
त्याच्यानंतर त्यांचे अनुभव की त्याच्या खूपच म्हणजे असे आलेले होते त्यांना, तर ते आम्हाला ते सांगायचे. तर आम्ही 3-4पर्यंत जागून ते अनुभव ऐकलेले आहेत त्यावेळेला. म्हणजे तेव्हा आम्हाला खरं खूप आश्चर्य वाटायचं, म्हणजे खरं किती अनुभव आहे, कसे आलेत वगैरे.
हं.
त्यानंतर एकदा काय झालं की दादांनी मधुकाकांना नोकरी सोडायला सांगितली शाळेतली.
हं.
तेव्हा मी नोकरी करत नव्हते, म्हणजे मध्ये ही मुलं खूप लहान होती, त्यामुळे नोकरी करत नव्हते.
हं. हं.
तर मग मी यांना म्हटलं की अहो पण नोकरी सोडून कसं चालेल, आपल्याला 2 मुलं आहेत, जरी आम्ही एकत्र कुटुंब होतो तरी काहीतरी जबाबदारी होती आमच्याकडे, म्हणजे पैसे देण्याची घरामध्ये. तर म्हटलं मग काय करायचं, 2 मुलांना सांभाळून, 2 मुलांचं आणि मी, म्हटलं एवढ्यांचा खर्च कसा काय द्यायचा वगैरे, म्हणजे असं, कारण नोकरीवरच सगळं अवलंबून होतं आमचं. तर मग काही म्हणजे बोलले नाहीत म्हणजे तसे. पण नंतर काय झालं की आपोआप एक घटना झाली की यांच्या शाळेतले घोलकर नावाचे एक गणित शिकवणारे टीचर, ते रिटायर्ड झाले, सोडून गेले नोकरी म्हणजे. आणि मग त्यांची जागा, म्हणजे यांनी नोकरीवर राजीनामा दिला होता.
हं.
त्यानंतर ते रिटायर्ड झाल्यानंतर यांना आपोआप शाळेने बोलवलं परत की तुम्ही आमच्याकडे या नोकरी करायला म्हणून.
हं.
आणि मग तिथे जॉईन झाले आणि मग तिथनं टिळक हायस्कूल नोकरी रिटायरमेंटपर्यंत त्यांनी केली.
केली.
हा एक अनुभव म्हणजे दादांचा आलेला आहे खरा की त्यावेळेला.
एखादा अविस्मरणीय प्रसंग सांगा ना.
आता हा अविस्मरणीयच आहे ना.
अजून अजून दादा असताना दादांनी काय कशा गमती जमती व्हायच्या तुमच्या?
दादांचं म्हणजे दीपकची शिस्त खूप होती मात्र. म्हणजे दीपक दादांची एवढी चांगली सेवा करायचा, खरा शिष्य होता म्हणजे तो, की आणि तो माझ्या माहेरनं माझा ओळखीचा होता, म्हणजे पुण्यात माझं माहेर आहे, तर त्याच्याजवळ मंत्री म्हणजे त्याचे आई वडील वगैरे सगळे तिथे राहायचे.
हं. हं.
त्याची बहीण माझी मैत्रीण होती, कल्पना म्हणून आहे ती, त्यामुळे आमची ओळख खूप होती म्हणजे आधी दीपकची.
हं.
मग दीपकला म्हणजे ते दादा बाहेरनं कुठनं आले की त्यांचे मोजे उलटे करून वाळत टाकायचे, म्हणजे कारण घाम वगैरे आलेला असतो म्हणून.
हं.
नंतर त्यांचे सगळे कपडे दुसरे हँगरला लावून ठेवायचे, इतकी ते नंतर त्यांचे पाय दाबायचे रोज वगैरे, अशी सेवा दादांची दीपकनी खूप केलेली आहे. आणि म्हणजे तो त्यांच्या शब्दाच्या बाहेर अजिबात जात नव्हता कधी.
परत पूजा करताना सुद्धा इतका व्यवस्थित पूजा करायचा तो, की म्हणजे पाहण्यासारखी पूजा असायची, सगळी फुलं वाहणं वगैरे. दादांच्याकडे पण तिथे आम्ही जायचो ना. आणखीन एक प्रसंग सांगते की दादा गेल्यानंतर त्यांच्या पादुका चांदीच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये बसवल्या होत्या.
हं.
त्यावेळेला मधुकाका आणि मी आमच्या हस्ते पूजन झालं त्याचं. तर त्यावेळेला नऊवारी साडी नेसून वगैरे यायचं होतं, म्हणजे त्यांनी सांगितलं होतं. मग माझं माहेर अगदी जवळ होतं, 10-15 मिनिटाच्या अंतरावर. माझ्या आत्याच्या साड्या असायच्या. नऊवारी साडी नेसून मी गेले आणि काय झालं, जेवण लॉ कॉलेजमध्ये होतं, लॉ कॉलेजच्या ग्राउंडवर होतं, म्हणजे मांडव बिंडव टाकून. आणि तिथे माझ्या सुनेचा भाऊ मला बोलवायला आला. विनीता त्यावेळेला प्रेग्नंट होती. आता माझी जी सून आहे ती दया गंधारच्या वेळेला, म्हणजे मोठ्या मुलाच्या वेळेला प्रेग्नंट होती.
हं. हं.
तर माझं असं हे म्हणजे कात्रीत सापडले होते मी. हे म्हणले नाही, तिथे पूजेला तुला यायलाच पाहिजे, दादांची पादुकांची करायची त्याला. आणि ही बाळंतीण होणाऱ्याची वेळ आलेली म्हणजे.
हं.
तर त्यांना म्हटलं डॉक्टरकडे जाऊन या, विचारा तुम्ही केव्हा. त्यांनी खोटं मला सांगितलं. त्याच दिवशी खरं त्यांनी सांगितलं होतं कदाचित रात्री पण होईल वगैरे म्हणून. पण या स्वाती आणि त्यांनी मला खोटं सांगितलं की नाही, त्यांनी सांगितलं की 2-3 दिवस अजून आहेत म्हणून. त्यामुळे मी गेले. आणि अहो तिथे मग मी विनीताचा भाऊ मला बोलवायला आला लॉ कॉलेजमध्ये जेवताना, की म्हणे अहो आई, विनीताला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. मग मी तिथनं न जेवता तशीच घरी म्हणजे माझ्या माहेरी आले, साडी पटकन आपली नेसली आणि तशीच रिक्षेनी याला आले स्वारगेटला. तर ती बस सुटायला वेळ होता. मग वेळ होता पण मला चैन पडे ना की आपल्याला लवकरात लवकर जायचं आहे आता कराडला. मग ती बस उतरून मी दुसऱ्या बसमध्ये बसले. मग ती लवकर सुटली. मग मी इथे आल्यानंतर डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये गेले. तर पाहिलं तर अजून ती गॅलरीत उभी होती. तर म्हटलं काय गं, बरं झालं बाई नाही बाळंतीण वगैरे झालीस तर, नाही तर जबाबदारी तिच्या माहेरच्या, म्हणजे तिला आई वगैरे नव्हती त्यामुळे सगळी जबाबदारी माझ्यावर होती.
बरोबर.
पण त्या दिवशी रात्री 12 वाजता, त्याच दिवशी रात्री 12 वाजता गंधार झाला, म्हणजे बाळंतीण झाली ती.
हं, हं.
तर हा अनुभव एक मला त्यावेळेला आलेला आहे, म्हणजे की म्हणजे दादांच्या पादुकांची पूजा पण हस्ते झाली यांच्या इच्छेप्रमाणे, आणि हिचं बाळंतपण पण व्यवस्थित पार पडलं.
हां, दोन्ही दोन्ही छान झाले.
<laughs> हे दोन अनुभव आहेत. आणखीन खरे खूप आहेत. दादा खूप विनोदी पण होते. काही वेळेला म्हणायचे चला वहिनी तुम्हाला आता मी हिंडवून आणतो तिकडे नेऊन ह्याच्याकडे उत्तर भारतामध्ये संबंध वगैरे आमच्याबरोबर, म्हणजे असं खूप मजा असायची.
हं.
आणि माझी दोन्ही मुलं जी होती ना ती इतकी म्हणजे खरंच शहाणी होती की दादा आल्यानंतर गाडी, म्हणजे गाडी त्यावेळेला गाडी म्हणजे आम्हाला नाविन्य होतं, कारण आपल्या कोणाच्याच घरी कार नसायची त्यावेळेला.
हं. कार नसायची.
आमच्याकडे मोटरसायकल होती यांची, पण कार नसायची.
हं.
तर दादा कारनी यायचे ना, पण मुलं कधीही जाऊन त्यांच्या गाडीमध्ये जाऊन बसली नाहीत की आम्हाला गाडीत बसायचं आहे, आम्हाला गाडीत बसायचं आहे, किंवा त्यांना लोकं पेढे वगैरे पुष्कळ द्यायचे, म्हणजे ते घरीच आणायचे ना, ते आमच्या घरीच आणायचे. पण ही मुलं कधीही म्हणली नाही की आई मला त्याच्यातला पेढा दे ना किंवा मी घेऊ का, असं कधीही नाही म्हटलं हो त्यांनी. म्हणजे मला हे त्यावेळेला आश्चर्य वाटायचं की किती म्हणजे ही शहाणी मुलं आहेत की काही हे करत नाही आहेत म्हणून.
हं, हं.
<laughs>
समाधानी होती.
समजलं.
आता हा आपला जो दादांचा मार्ग आहे आणि इतरही मार्ग आहेत, तर या दोन मध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
आणि काय इतरही
इतरही गुरुमार्ग आहेत आणि दादांचा आपला एक गुरुमार्ग आहे, या दोन मार्गांमध्ये विशेष असा फरक काय वाटतो?
फरक तसा काही नाही. आपल्या मार्गामध्ये मुख्य काय आहे की पैसे काढणं हा हेतू नाही आहे.
हम्म.
म्हणजे काही लोकांच्याकडे कसं असतं की ती म्हणजे दादांच्याचकडे येणारे हे लोकं. आता चरेगावला एक आमच्या ओळखीतला गेला आहे, तर तो आता प्रत्येकाकडनं 11,500 11,500 घेतो प्रत्येक हे कामकाजात करताना, म्हणजे विड्यावर ठेवायला सांगतो.
हम्म. हम्म. हम्म.
तसं आपल्या ह्याच्यात नाही आहे. पहिल्यांदा ₹1.25 वगैरे असायचा नारळ, ₹1.25 सुपारी.
हम्म.
आता काय ₹5.50 वगैरे काहीतरी आहे. म्हणजे काय फार वाढवलेले नाही आहेत तसे. पण त्याच्यावर तिथे तो म्हणजे धंदाच करतो खरं म्हटलं तर. ते आम्हाला आवडत नाही खरं म्हटलं तर.
हां, आपल्याकडे तसं फसवणूक ह्या प्रकार काही नाही.
आपल्याकडे तसं नाही आहे. लोकं येतात आणि दादांचा उपाय मुख्य मुख्य काय, कोंबडी द्या, कापा वगैरे असले उपाय नाही आहेत. तर त्यांचे उपाय साधे आहेत, म्हणजे की ₹1.25 दान करा किंवा साजूक तुपाचं निरांजन लावा वगैरे असे साधे साधे उपाय आहेत आणि त्याचे गुण येतात लोकांना, म्हणून तर लोक येतात आपल्याकडे.
आपल्या गुरुमार्गामध्ये विमोचन आहेत, बाकीच्या गुरुमार्गामध्ये विमोचन शक्य नाही आहे.
तसं हे नाही आहे म्हणजे.
हां.
पण दादांचे खूप चांगले अनुभव आणि अनुभव म्हणजे आम्ही रात्री जागून जागून 3-3 कारण तेव्हा मला नोकरी नव्हती, म्हणजे मी करत नव्हते नोकरी, घरात असायची.
हम्म.
त्यामुळे दादा आले की मग जेवणाचा आमच्याकडे बेत असायचा.
हम्म.
म्हणजे त्यांच्याबरोबर त्यांच्या पानातलं प्रसाद खाण्यासाठी लोकं थांबलेले असायचे पुष्कळ.
हम्म.
आमच्यासारखे आमच्या.
हां, असंच आहे ना.
मी तर कायम भाकरी खाल्ली आहे कामात.
<laughs> म्हणजे त्यांनी काही कालवलेलं भात असेल किंवा काय, तर त्याच्यातला एक एक घास सगळेजण येऊन खायचे हो. हे सगळं आम्ही पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. आणि 3-3 वाजेपर्यंत आमची जेवणं राहिलेली असायची त्यावेळेला, कारण कामकाज खूप लोक यायचे तेव्हा. 3च्या नंतर दादांचं जेवण, मग त्यांच्या आवडीचं सगळं कमातही असायचं ना, त्यामुळे मग त्यांच्या आवडीची वांग्याची भाजी, नंतर चाकोवताची भाजी, नंतर त्यांना काय आवडेल ते सगळं आमच्या घरात होत असे म्हणजे त्यावेळेला.
हम्म. म्हणजे दादांना काय आवडतं हे सगळं तुम्हाला माहिती आहे.
हो. <laughs> हं. पण त्यांचे अनुभव म्हणजे खूप ऐकलेले आहेत.
आणि अजून एक
आणि त्यावेळेला म्हणजे त्यांनी तर एक अनुभव सांगितला होता की ती एक बाई बाळंतीपणात वारली, म्हणजे मुंबईमध्ये हॉस्पिटलला.
हम्म.
तर ती गेल्यानंतर त्या त्या बाळाचं जे म्हणजे हे होता पाळणा किंवा काय जे असेल ते, तर ती अशी हालत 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 अशी खालती आली म्हणे, असं त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे त्या पाळणासुद्धा हालत आणि असा आला होता एकदा रात्री खालती म्हणून. म्हणजे त्या आईचा जीव त्याच्यात किती अडकलेला होता हे त्याच्यावरनं समजलं होतं.
हम्म.
असे खूप अनुभव आहेत म्हणजे खरं सांगते.
आणि म्हणजे सांगताना आपल्याला वेळ पुरणार नाही इतके अनुभव तुमच्याकडे आहेत.
हो, इतके अनुभव आहेत खरंच. कारण ते आमच्याकडे खूप वर्ष येतच होते ना म्हणजे.
हं.
नंतर मग काय आम्हाला आमच्याकडे संडास याचा नव्हता हो, त्यावेळेला पाटीचे संडास असायचे.
हं.
जुना वाडा होता आणि मग त्यांना ते कमोडवर वगैरे लागायचं ना किंवा चांगला संडास.
जुना वाडा.
मग शाळीग्राम म्हणजे यांचे भाऊ मोठे, त्यांच्या घरी त्यांनी उतरायला सुरुवात केली ते.
हं.
सोमवार पेठेत आमचं घर आहे, तिकडं
हां.
हं.
तिकडे राहायला लागले.
नंतर संगम हॉटेलला.
मग तर तिथे त्यांचं जरा घर नवीन बांधलेलं आणि कमोड पण होतं का हो त्यांच्याकडे?
होतं होतं.
हं.
त्यांच्याकडे कमोड पण होतं. त्यामुळे तिकडे उतरायला लागले ते म्हणजे.
आता आपल्या कार्यात जे नवीन सेवक येतात आहे किंवा भक्त भाविक येतात आहे, त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश असेल?
नाही, मी खूप लोकांना सांगते म्हणजे की तुम्ही काही जर अडचण आली तर तुम्ही देवळात येऊन आमच्या प्रश्न विचारा म्हणून.
हं. हं.
ते लोमटे काका तिथे बसलेले असतात आणि ते तुम्हाला काही नाही, साधं एवढं हे ठेवा नारळ आणि पैसे वगैरे, की तुम्हाला त्याचा अनुभव चांगला येईल, असं मी सांगत असते सगळ्यांना.
हं. हं. हं.
आणि मी स्वतः म्हणजे लोकांची समजूत होते की मी तिथे जाऊन बसत नाही, तर मला शक्य होत नाही बसणं. कारण पहिलं आमचं एकत्र कुटुंब होतं, त्याच्यात वेगळं म्हणजे आणि नोकरी होती. दुसरं म्हणजे मी रिटायर झाल्यावर माझ्या जबाबदाऱ्या खूप आल्या. विनिताचं बाळंतपण आलं. माझी आत्या एक होती 95 वर्षाची होऊन गेली, ती माझ्याजवळ 5 वर्ष होती, तिची सेवा केली.
शाश्वत.
हं.
म्हणजे असं मला जाऊन कुठे खूप वेळ बसवून घालवायला असंही नव्हतं.
हं.
पण मी रोज ओंकार साधना करते स्वतः, म्हणजे माझ्या ह्याच्यामध्ये, आणि ओम श्री साईनाथाय नमः जप पण करते.
हं. हं.
हे दोन्ही करते म्हणजे मी.
आता ही जी नवीन पिढी येते आपल्या कार्यामध्ये, यांच्यासाठी काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
त्यांना मी सांगेन ना म्हणजे की तुम्हाला म्हणजे ज्या वेळेला जमेल त्यावेळेला येऊन आरती किंवा कामकाज म्हणजे काही तुमच्या, हां, म्हणजे काही तुम्हाला, आणि घरी करत जा तुम्ही ओंकार साधना वगैरे रोज, साईनाथांचा जप.
आणि ओंकार साधना रोज करत जा. हं.
जपामध्ये खूप सामर्थ्य आहे म्हणजे.
नामस्मरण.
हां, नामस्मरणामध्ये खूप सामर्थ्य आहे.
नामस्मरणामध्ये.
परवाच त्या इन्फोसिसच्या या आहेत ना,
सुधामूर्ती.
सुधा मूर्ती.
हां, सुधामूर्ती, त्यांचं आलं आहे की तुम्ही कुठलाही जप करा, पण तो
सुधा.
नामस्मरण.
जप अगदी म्हणजे मनापासनं करा, तर तुम्हाला नक्की चांगला अनुभव येईल आणि आजारपण वगैरे हे काहीही तुम्हाला येणार नाही.
मनापासून करा.
तुम्ही जरी आजारी असला तरी त्याच्यातनं आपोआप बरे व्हाल, इतकं त्या जपाचं सामर्थ्य आहे म्हणून.
पॉझिटिव्ह.
त्यांचं यूट्यूबवर वाचलं म्हणजे मी.
हं, हं.
एक मिनिट फक्त पॉज.
हं. आता तुमच्या.